नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत राजर्षी शाहू महाराज यांच्या जीवनातील मला आवडलेला एक प्रसंग. चला तर मग सुरू करूया. लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांच्या जीवनात घडलेली एक गोष्ट. एकदा महाराज शिकारीत असताना एक पारधी मारलेल्या सशाच्या कानाला धरून दूर उभा राहिलेला महाराजांना दिसला. महाराजांनी त्याला हुजऱ्याकडून आपल्याकडे बोलावून घेतले. पारधी म्हणाला, महाराजा, आपल्यासाठी मी ह्यव ससा मारून आणलाय, ह्याचं कोरड्यास करून जेव. हुजऱ्याकडे तो ससा देऊन आपल्या ताटात वाढण्यास महाराजांनी सांगितले. दुपारी महाराजांसह सगळे जेवायला बसले. इतक्यात महाराजांना त्या पारध्याची आठवण झाली. तो कुठे दिसला नाही म्हणून त्याला शोधून आणायला महाराजांनी माणसे पाठवली. पारध्याला शोधून त्याला महाराजांकडे आणण्यात आलं. महाराज पारध्याकडे पाहत हुजरे यांना म्हणाले, याला पान करून जेवायला बसवा. इतक्यात एक सोवळेकरी म्हणाला, महाराज, याला कुठे बसवू? त्या झाडाखाली? महाराज म्हणाले, याचेच अन्न मी खात आहे आणि याला मी झाडाखाली बसवू का म्हणून काय विचारतोयस? माझ्या शेजारी बसव. त्या दिवशी एक पारधी छत्रपती शाहू महाराजांच्या शेजारी बसून जेवला. शाहू महाराजांचे हे कृत्य जातीभेदाच्या भिंती तोडून एका नवीन सामाजिक समतेच्या घटक ठरल्या. गोष्टीचे तात्पर्य, स्वतःच्या कृतीतून जातीभेद नष्ट करण्यासाठी उचललेले पाऊल हीच खरी क्रांती होय.